ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय असलेले हातकणंगलेचे माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर हे गुरुवारी तारीख सत्तावीस या दिवशी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप झाला होता. शिवसेनेचे एकनाथ शिंदे हे बंड करत तब्बल चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला गेले. त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर हे देखील शिवसेनेत जातील असा विश्वास अनेकांना होता. मात्र मिणचेकर यांनी अडचणीच्या काळी उद्धव ठाकरे यांची साथ न सोडण्याचा निर्णय घेतला व विधानसभा निवडणुकीपर्यंत शिवसेना ठाकरे गटातच राहिले. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभेत निवडणुकीच्या वेळी त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश करत निवडणूक लढवली, मात्र त्यांना अपयश आले. दरम्यान निवडणुकीवेळी शिवसेना ठाकरे गटाला रामराम केलेले डॉक्टर मिणचेकर आता खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.